खाल्लो का हो भाकर?
कोण बोलत आहे?
जेवण केलो का दुपारचं?
कोण बोलत आहे?
हा, म्याच बोलतोय राव, तुमचा लय मोठा फॅन आहे म्या.
हा?
तुमचा लय मोठा फॅन बोला लागला हो म्या.
हो का? रॉंग नंबर भाऊ. मी पुरुषांना कधीच नंबर दिसत देत नसते माझे.
पुरुषांना देत नसताव, पण माझ्याकडे आलाय की तुमचा नंबर, अन तुम्ही लय भारी भारी व्हिडिओ करता म्हणून मी तुम्हाला फोन केलाय बघा.
कोणी दिला माझा नंबर तुम्हाला?
नंबर कोण का देना, पण चांगली असते ती तुमची व्हिडिओ, नंबर एक बनवित आहो.
हो, पण नंबर कोणी दिला? असा कसा काय नंबर दिला तुम्हाला?
नंबर भेटते राव कुठनं बी, तुम्ही आम्हाला आवडता म्हणूनच फोन केलाय का म्या.
हो का? हा, काय काय म्हणायचं आहे मग तुम्हाला आवडतं म्हणजे?
हां, म्हणजे तुमची व्हिडिओ आवडते ती हो, तुम्ही नाही.
अच्छा.
हां, तुमची व्हिडिओ लय आवडते ती मला.
पण नंबर कोणी दिला तुम्हाला, कुठून मिळाला सांगेल का मला तुम्ही थोडंसं?
अहो तुम्हीच नंबर दिलाय की मला, मी तुम्हाला परवा दिवशी एक कमेंट केली होती बा यूट्यूबला.
मी यूट्यूबला नंबर कधीच शेअर करत नाही तुमच्या माहितीसाठी.
मग का आता मी दारू प्यालाव का तुम्ही दारू प्यालाव? तुम्हीच.
तुम्ही पिला असेल, कारण यूट्यूबला सर्वांना नंबर दिसते दिसते, त्याच्यामुळे मी यूट्यूबला कधीच नंबर देत नाही. हे सगळ्यांना माहित आहे. एक वर्ष झालं.
अहो तुम्ही मला कमेंट टाकलंय म्हणलं तर परवा दिवशी.
मी तुम्हाला कमेंट टाकली, नंबर आहे माझा म्हणून.
तुम्ही कोण बोलता? मला दुसरीकडेच फोन लागावाचा असेल, कोण बोलता हो तुम्ही पण?
तुम्ही कोण बोलत आहे?
मी सचिन बोलतोय.
हा, तर तुम्हाला कुठं नंबर लावायचा होता?
मला लावायचा होता रत्नागिरीला फोन.
हा, मग ही रत्नागिरी नाही आहे, विदर्भमध्ये फोन लागला.
कोणाला लागलाय?
तुम्हाला कोणाला लावायचा होता?
मला हजाऱ्याला लावायचा होता, मोहिनी हजाऱ्याला.
हा, मीच mohini hajare. रत्नागिरीला नसते मी, इथंच असते. आणि तुम्हाला यूट्यूबला मी नंबर दिला ना, तर मला स्क्रीनशॉट पाठवा तुम्ही लगेच याच नंबरवर.
तुम्हाला स्क्रीनशॉट?
मी यूट्यूबला दिला ना तुम्हाला नंबर, तर मला स्क्रीनशॉट पाठवा तुम्ही लगेच.
हां, अहो
मग मी बघते मी तुम्हाला कधी नंबर दिला तिथं तर.
तुम्ही आवडता म्हणून मी तुम्हाला फोन केला हो. मी कशाला ना तर फोन करू?
पण तुम्हाला माझा नंबर दिला कोण ते सांगा मला आधी तुम्ही.
अहो मला नंबर कोण का देना, मी कुठनं बी नंबर काढीत असतो.
हो का? म्हणजे एवढा हे आहे का तुम्हाला अधिकार नंबर काढायचा?
मग काय अधिकार नाही म्हणजे काय, आम्ही काय महाराष्ट्रात राहत नाव का एवढं?
अच्छा, तर मग दाखवा ना, स्क्रीनशॉट पाठवा मला. कोणी दिला, काय दिला ते तर सांगा.
आपण तुम्हाला काय कशाला स्क्रीनशॉट पाठवू मी?
हा, मग तुम्ही फोन कसा काय लावला?
मग आवडता म्हणल्यावर फोन तर लावून बोलावंच लागेल की.
तर थोडंसं बोलण्याचं वगैरे हे पाहिजे ना की आपण काय बोलत आहोत, कसं बोलत आहोत.
काय चुकीचं बोला लागला हो मी?
आवडता म्हणजे हे बोलणं झालं का? आणि तुम्ही मला फोन म्हणजे लावलाच कसा हे म्हणायचं आहे मला.
मग लावू शकत नाव का मी तुम्हाला? काय दुसरं काय चुकीचं बोललाव का म्या?
नाही, मी लेडीज म्हणजे तुमच्या पहिली गोष्ट तुमच्या माहितीसाठी सांगते, मी फक्त लेडीजना नंबर देते आणि त्यांचेच कॉल रिसीव्ह करते मी सोशल मीडियावर.
काय पुरुष काय टोचते ती, काय पुरुष काय करते ते तुम्हाला पुरुषाला बोललो म्हणजे असं
मी नाही बोलत, मला नाही आवडत. मला मी स्त्रियांशीच मैत्री केलेली आवडते.
का? अहो पुरुष पण मित्र लागतात, पुरुष पण कुठल्या मदतीला धावून येतील तुम्हाला काय सांगता येते का?
नाही ना, पण मला नकोय ना.
का पण काय प्रॉब्लेम?
आपापलं हे असते दादा, एक एक आपलं हे असते का ठरलेलं असते वर्तुळ की आपल्याला यांच्याशीच मैत्री करायचं आहे.
एक मिनिट बर का, एक मिनिट,
आणि सोशल मीडियावर मी कोणाचीच पुरुषासोबत मैत्री करत नसते, आलं का लक्षात? कारण आपण काही जवळचे नाही आहोत, की आपण एकमेकांना ओळखत नाही, काही नाही. तुम्ही कॉल केला ना, आवडतात व्हिडिओ, 2 मिनिटं बोलले बस झालं. पण तुम्ही किती लांबांचे हे करता, कळतंय का तुम्हाला तुम्ही हे बोलत आहे म्हणून?
एक मिनिट, एक मिनिट. मला दादा म्हणू नका बरं का. बनवून घ्यायचं असलं तर मित्र बनवा.
नाही नाही, मी दादाच म्हणते.
ए मला जमत नाही.
कोणत्याही लेडीजचा फोन आला ना मला तर मी त्यांना ताईच म्हणते.
मग मैत्रीण नाही का?
ती माझ्यापेक्षा मोठी असो लहान असो, मी तिला ताईच म्हणते. आणि पुरुषाचा फोन आला ना, मी त्यांना दादाच म्हणते.
म्हणजे तुम्ही चुकीचं बोलताय बरं का, ही खोटं बोल पण रिटून बोल बोलताय.
म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? खोटं बोल रेटू बन म्हणजे काय बोलायचं काय?
तुम्ही लय खोटं बोला लागला राव. तुम्ही सर्वसामान्य माणसाला चांगलं बोलत नाव काय की लय मोठं झाले वाटायला होय तुम्हाला.
आम्हाला हे नाही झालंय. तुम्हाला दादा म्हणणं म्हणजे एवढं का तुम्हाला टोचत आहे? दादा किती चांगला शब्द आहे, भावाचा शब्द दर्जा दिला ना तुम्हाला.
आपण कशाला मला मित्र बनवा की, पण मित्र बनविचाला असं वाटलं होतं
नाही, मला कशाला, मला मित्राची गरज नाही आहे भाऊ, मला भावाची गरज आहे, मित्राची गरज नाही आहे.
का बर? पण
नाही,
काय राव असं असतंय का राव? आवडताव म्हणून फोन केला हो म्या.
असंच असते, असंच असते. पुरुष आहे ना तुम्ही, तर मग भाऊ म्हणा ना. भाऊ म्हणत काही आहे तुम्हाला एवढं दुःख येते? भाऊ किती चांगला शब्द आहे.
मग काय त्यात एवढं? तुमचं बरोबर आहे हो.
हा, तर मला भाऊच बनवायला आवडते, मित्र मित्र बनवायला आवडत नाही मला.
तुमचं चूक. मग तुम्ही मित्र बनविला नाही का अजून एक पण?
तू इथे ये, कोण आहेस ना, मग तुला मित्र वगैरे काय बनवायचंय ना बनवते मी.
काय काय करणार, मारणार आहो का? का पोलीस कंप्लीट करताव?
नाही नाही, मारणार वगैरे नाही. तू इथं माझ्या घरी येऊन विचार ना मला हे प्रश्न.
पोलीस कंप्लीट करणार आहो का?
म्हणजे बघते मी काय करायचं काय नाही. तुम्हाला मी म्हणजे आधी तर तुम्ही म्हणता की मला मैत्री करायची आहे, हा मग मी तुम्हाला दादा म्हटलं तर दादा म्हणू नका. म्हणजे तुम्ही काय बोलताय नाही तुम्ही बघा आधी.
पण करणार आहो का तुम्ही पोलीस कंप्लीट माझ्यावर?
ते बघू ना आपण, तुम्ही या ना घरी या माझ्या.
मी
आता नंबर तर तुम्हाला भेटलाच, मग ऍड्रेस पण भेटून जाणार माझा.
कशाला येऊ तुमच्या घरी? तो कुठं राहता हो तुम्ही?
नंबर काढला तर ॲड्रेस नाही काढू शकत का तुम्ही?
नाही नाही राव, नंबर गुगलवर भेटते ट्रस्ट केल्यावर, पण ॲड्रेस भेटत नाही.
हा का, गुगलवर नंबर मिळतो का? अरे वा, गुगलवर ॲड्रेस पण टाकलेला आहे मी, बघा तुम्ही सर्च मारा.
हां. नाही नाही नाही, भेटत नाही राव. गुगलवर नंबर भेटते ते आम्ही महिन्याला 2500 रुपये भरताव ना गुगलला.
हा, तर मग महिन्याला 5,000 भरायचे, गुगलवर ॲड्रेस पण मिळतो, तुम्ही चेक करा, गुगलवर ॲड्रेस पण आहे मी टाकलेला.
तेवढं फोनपे करता का? 5000 रुपये मी भरतो गुगलला.
तुमच्याकडे आले ना तेव्हा भरा, तेव्हा माझा ॲड्रेस काढा.
हा हा हा, मला आता 5000 द्या, मी भरतो ना ॲड्रेस काढतो.
पाहा लागेल. हो का, बरं ठीक आहे. तुमचा गुगल पे फोन पे पाठवा, पाठवते ना.
हीच आहे माझा नंबर हो.
बरं ठीक आहे.
मग जेवण केलो का दुपारचं? नाही अजून.
का बरं?
पाठवितो की पार्सल काय तर.
काही नको.
का बरं हो? बाहू म्हणल्यावर कटच केलाय, कटच केलाय. थांबा, रिटर्न लावतो, रिटर्न लावतो, थांब रे.
आपण ज्या मोबाईल नंबरवर संपर्क करू इच्छिता तो सध्या व्यस्त आहे.
कटच करायला आहे मोहिनी हजारे फोन. ओहो, थांब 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 थांब.
कृपया आपण ज्या मोबाईल नंबरवर संपर्क करू इच्छिता तो सध्या व्यस्त आहे. कृपया.
हॅलो.
हॅलो.
प्रथमतः सॉरी बरं का ताई.
हां.
तर मी तुमच्यावर एक prank call करायला होतो.
हां, कोण आहे पण तुम्ही?
तर मी आज सांगतो तुम्हाला इन्फॉर्मेशन. तर तुमची पण मी व्हिडिओ बघता आणि तुम्ही समजत अगोदर यूट्यूबला आलेलो, पहिल्यापासून मी व्हिडिओ बघता बरं का.
हं. हं, हं.
आणि माझं चॅनल आहे ते प्रँकच आहे. मी रोज एका स्टारला, रोज एका युट्यूबरला प्रँक करत असतो.
हं.
तर तुम्हाला तर काय राग आला नाही की त्या प्रँक बद्दल?
राग म्हणजे मी आता माझी मैत्रीण जी पोलीस आहे तिला तिच्यासोबत जस्ट बोलली, ती म्हणे कॉन्फरन्सवर घे कोणता नंबर आहे म्हणे, कारण सध्याची परिस्थिती सुरू आहे ना खूप वाईट आहे माझ्या बाबतीत तरी सुरू.
तुम्ही लय एक्सपर्ट झाला होता, लय रागावला होता, कारण मी तुम्हाला लगेच रिटर्न कॉल करून सांगणार होतो किंवा त्या मुद्द्याकडे चाललोच होतो मी सांगायला.